अध्यक्ष महोदय नंबर दोन आम्हाला एक महानगरपालिकेने चार पाच वर्षापूर्वी एक असं सुंदर स्वप्न दाखवलं आणि त्या काळामध्ये असं होतं अबू भाई जो भी अच्छा सुंदर सपना होगा ना वो मुंबई शहर के लिए दिखाया जाएगा लेकिन सरकार जब आपकी थी मुख्यमंत्री जब उद्धवजी थे तब वो सुंदर सपने का काम सिर्फ वरली या बांद्रा पूर्व में होगा वर्ली में युवराज का कॉन्स्टिट्युएन्सी वांद्रे पूर्व मे साफ इसके केली और काही पण मुंबई में नाही आणि त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय आम्हाला सांगितलं होतं की सॅटेलाइट मॅपिंग करू आम्ही अनधिकृत बांधकामावर लक्ष ठेवण्यासाठी जी आय एस माध्यमातून सॅटेलाईट मॅपिंग करू म्हणजे आम्हाला करणारे कोण केलेलं किती आहे किती फूट केलाय केव्हा केलाय उजवीकडे डावीकडे सगळं कळेल आम्ही त्याच्यावर कारवाई करू थ्री डी मॅपिंग करू अध्यक्ष महोदय जे वरळीसाठी निर्णय त्या काळात महापालिकेने घेतला तसाच एस वांद्रे पश्चिम खार पश्चिम सांताक्रुज पश्चिम माझ्या मतदारसंघात आणि पर्यायाने मुंबईत आपण अशा पद्धतीने थ्री डी मॅपिंगचा निर्णय महानगरपालिकेने अनधिकृत बांधकामावर रोख लावण्यासाठी करणार का हा दुसरा प्रश्न आहे आणि तिसरा प्रश्न एक कायदा खूप पूर्वी माननीय गृहमंत्री पण आले त्यामुळे मला असं वाटतं की त्याला न्याय मिळेल पूर्वी त्याची भीती खूप होती आणि तो कायदा होता स्लम लॉर्ड अँड बुटलेगर्स ऍक्ट या स्लम लॉर्ड अँड बुटलेगर्स ऍक्ट मध्ये जो आरोपी दोनदा पकडला गेला त्याला संघटित गुन्हेगारीमध्ये तडीपार करायचे कारवाई करायची माझा तिसरा प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना स्लम लॉर्डस अँड बुटलेगर्स ऍक्ट मध्ये गेल्या वर्षभरामध्ये किती झोपडपट्टी दादांवर तुम्ही कारवाई केली या तीन प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं